बघूयात पुढची बातमी. Rahul Solapurkar ला गोळ्या घालून मारलं पाहिजे अशा शब्दात खासदार उदयनराजे भोसले यांनी संताप व्यक्त केला आहे. चुकीचं विधान करणाऱ्यांवर देशद्रोह लावण्याची मागणी देखील उदयनराजे भोसलेंनी केली आहे. महापुरुषांसंदर्भात अवमानकारक विधानं करणाऱ्यांना जनतेनं वेचून ठेचायला हवं, असंही यावेळेस उदयनराजे भोसले यांनी म्हटलंय.
जे कोण फिल्म इंडस्ट्री अस मधले जे काय प्रोड्युसर, डायरेक्टर किंवा जे कोण जे काय संपूर्ण जे असतील, या लोकांनीसुद्धा अशा लोकांना थारा दिला नाही पाहिजे. ह्या लोकांना गाडलं पाहिजे. ह्या लोकांना जर गाडलं नाही तर हा देश, या देशाच्या अखंडतेला चा प्रश्न आहे आणि जास्तीत जास्त याचा मी कठोर शब्दात निषेध करतो. खरं तर मला मला जर विचारलं तर असं वाटतं त्याला गोळ्या घालून मारलं पाहिजे. त्यालाच नाही तर असे जे जे लोक असतील ना त्या सगळ्यांना.